नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवर मी प्रियंका अगदी मनापासून स्वागत करते आहे. कसे आहात? मजेत असाल, तब्येत ठणठणीत असेल अशी मी आशा करते. तर आज पुन्हा एक नवीन असा महत्त्वपूर्ण kitchen शी रिलेटेड मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये जर तुमचं kitchen नॉन मॉड्युलर असेल, म्हणजे kitchen ला ट्रॉली वगैरे नसतील, तर आपण kitchen मध्ये मांडणी, काही ठिकाणी रॅक म्हणतात त्याला, तर आमच्याकडे रॅक म्हणतात आणि बहुतांश भागामध्ये याला मांडणी म्हणत असतात. तुम्ही माझ्या मागे बघ बघू शकता. तर त्याच्यामध्ये आपण जास्तीत जास्त भांडे अगदी व्यवस्थितरित्या कसे ठेवू शकतो हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कारण काय होतं, आता छोटी फॅमिली असली तर भांडे कमीच लागतात, पण जर आपली फॅमिली मोठी असेल किंवा मग आपल्याकडे सतत पाहुणे येत असतील तर त्याच्यासाठी आपल्याला काही भांडे जास्त ठेवावीच लागतात. तर आमच्याकडे तर त्रिकोणी कुटुंब आहे, पण पाहुणे ये जा करत असतात, तर त्याच्यामुळे मला काही भांडे अशी जी आहेत ती व्यवस्थित आणि जास्तीचे ठेवायला ठेवावीच लागतात रॅकमध्ये. तर म्हणूनच मी आज तुमच्यासोबत ते शेअर करणार आहे की मी कशी व्यवस्थित भांडे ठेवते रॅकमध्ये, जेणेकरून व्यवस्थितही दिसतील आणि जास्तही भांडे त्यात मावतील. तर तेच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा असाल आणि व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटीचं बटन देखील दाबा नोटिफिकेशनचा, म्हणजे येणारा प्रत्येक नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटेल आणि आवडला तर लाईक कमेंट शेअर नक्की करा. तर चला आपण पटकन व्हिडिओकडे वळूया. ही रॅक आहे माझ्या kitchen मधली आणि ही सात फुटाची रॅक आहे. आता माझं जे kitchen आहे ते नॉन मॉड्युलर आहे. ज्यांनी kitchen चे व्हिडिओ बघितलेले नसतील तर त्याची लिंक मी खाली देते आहे, तिथे जाऊन तुम्ही माझ्या kitchen चा टूर किंवा small Kitchen काउंटर टॉप या सगळे जे व्हिडिओ आहेत ते बघू शकतात. त्याच्यावरनं तुमच्या लक्षात येईल की माझं जे kitchen आहे ते नॉन मॉड्युलर आहे. किंवा मी पुढे एक तुम्हाला झलक दाखवतेच की kitchen नॉन मॉड्युलर असल्यामुळे मला एवढी मोठी रॅक घेणं खूप जास्त गरजेचं होतं. त्यात माझं kitchen छोटं आहे, त्यामुळे मला हा रॅक एक मोठा आधार झालेला आहे संपूर्ण भांडे ठेवण्यासाठी. तर ही रॅक मला किंमत विचारलेली होती एकाने की तुम्ही रॅक कितीची घेतलेली आहे आणि कुठून घेतली. तर ही जी रॅक आहे ती मी बावीसशे रुपयाला घेतलेली आहे आणि मार्केटमध्ये जाऊन घेतलेली आहे, मी जिथे राहते तिथे भुसावळमधनं. तर मार्केट प्राईस याची चांगली आहे. ऑनलाईन मला काही माहीत नाही कारण याची फिटिंग करून येते. म्हटलं ऑनलाईन नको, मला खूप गरजेचे होतं. ऑनलाईन कसं आपण जेव्हा मागवतो तर ती खूपच लेट येत असते, त्याच्यामुळे. तर आत्ता एक दोन महिन्यापूर्वी मी ही घेतलेली आहे. तर आता यावर जो प सामान होता तो मी सगळा काढलेला आहे. तर सगळ्यात आधी
तर ही जी रॅक आहे ती आपण इझिली क्लीन करू शकतो. त्यावरचे सगळे भांडे काढले ना, म्हणजे तुम्ही त्याला वॉशही करू शकतात आणि जर पुसायचं असेल तर पुसू शकतात. तर मी आत्ता एक दोन महिन्यापूर्वीच तिला व्यवस्थित क्लीन करूनच मग लावलेली होती बाहेरून आणल्यानंतर, म्हणून मी आता तिला वॉश नाही करत आहे, फक्त एका कापडाने व्यवस्थित पुसून घेते आहे. आणि याची एक विशेष गोष्ट म्हणजे याला आपण कापडाने सुद्धा अगदी व्यवस्थितरित्या पुसू शकतो आणि ही थोडी लाईट वेट असल्यामुळे आपण एकट्या व्यक्तीसुद्धा त्याला हँडल करतो. नाहीतर आधीच्या काळात आणि आतासुद्धा बऱ्याच घरांमध्ये लोखंडाच्या रॅक असतात, मांडणी असतात लोखंडाच्या, तर त्या खूप जड असतात, तर त्या दोन व्यक्ती लागतात उचलायला, त्याच्यामुळे काय होतं पॉसिबल होत नाही. पण ही जी रॅक आहे ना ती कशी एकटी मी आहे, एकटी गॅलरीत वगैरे नेऊन किचनच्या तिथे नळी वगैरे लावून छान धुवू शकते, घासू शकते त्याला. आणि तसंच आता इथल्या इथे मी किचनमध्ये सुद्धा त्यातला सगळा पसारा काढला आणि त्याच्यानंतर व्यवस्थित क्लीन करू शकते आहे. तुम्हा तुम्ही बघूच शकता. आणि एकूण एक कोपरा आपण व्यवस्थित पुसू शकतो. धूळ याच्यावर बसते ती लगेच दिसते, याचा हा ड्रॉबॅक आहे. कारण कसं आमचं जे kitchen आहे त्याच्या अवतीभोवती मोकळं आहे सगळं, म्हणजे घराच्या अवतीभोवती तर हवा सुरू असते, त्याच्याने किचनच्या खिडकीतनं धूळ येते आणि मग ती बसतेच. किचनची खिडकी मी लावू ठेवू शकत नाही. तसंच झाडूने सुद्धा तुम्ही खालून इझिली झाडू रोज क्लीन करू शकतात, म्हणजे रॅकच्या खाली अजिबात धूळ साचत नाही, घाण साचत नाही, कारण त्याच्या खाली झाडू इझिली जातो. त्याच्यामुळे रॅक वगैरे पुसून झाली. त्याच्यानंतर मी आता भांडे तुम्हाला व्यवस्थित लावून दाखवते आहे या ठिकाणी की कसे लावू शकतो. तर सगळ्यात आधी मी इडलीची कढई ठेवली, त्याच्यानंतर एक मोठी कढई, त्याच्यामध्ये एक मोठं बाऊल घेतलं प्लास्टिकचं आणि एक छोटं स्टीलचं बाऊल घेतलेलं आहे, ते मला पीठ भिजण्यासाठी लागतं त्याच्यासाठी. आणि त्याच्या शेजारी पुरणाची गाळणी आणि साधी गाळणी असे ते ठेवलं वरती. त्याच्यानंतर एक पातेलं ठेवलेलं आहे खालच्या कप्प्यात, त्याच्या शेजारी दोन कढई आणि कढईवरचं झाकण. त्यानंतर मला रोज लागतो असा तो कुकर, हा दोन लिटरचा कुकर आहे. आमची फॅमिली छोटी असल्यामुळे मला हा कुकर पुरतो आणि जेव्हा केव्हा पाहुणे येणार असतील तर तो मोठा कुकर आहे पाच लिटरचा, तो तो मी माळ्यावर ठेवलेला असतो. तर एवढे सगळे भांडे वरच्या माळ्यावर बसलेत. त्याच्यानंतर आता जो खालचा माळा आहे, कप्पा आहे याचा रॅकचा, तर तिथं पातेले, त्याच्यानंतर भाजी काढण्याचे बाऊल हे सगळं मी ठेवलेले असतात. आता हे सेपरेट सेपरेट ठेवू शकत नाही म्हणून एकात एक एकात एक असे तीन ते चार मी ठेवते. आणि याच्या ज्या रॅकच्या ज्या बारीक बारीक रॉड आहेत तर ते पण खूपच असे हेवी आहेत, लाईट वेट नाही आहे की वाकून जातील एवढं सामान ठेवल्यानंतर. त्याचबरोबर मी हे सगळे ग्राइंडर म्हणजे मिक्सरचे भांडे आणि जे चॉपर आहे ते सगळं सोबत ठेवलेलं आहे, म्हणजे लागोहात ते मला लागतंच. त्याच्यानंतर खालच्या कप्प्यामध्ये जे आहे तर तिथे ॲक्च्युली ग्लास ठेवायचे होते, पण तिथे ग्लास ठेवले तर बाकीचं सामान बसत नाही, म्हणून मग मी छोटा खलबत्ता आहे माझा तो तिथे ठेवते आहे. त्याच्यानंतर जे छोट्या छोट्या वाट्या असतात, जसं पातळ भाजी, खीर किंवा श्रीखंड वगैरे ठेवण्यासाठी लागत असतात, तर त्या तीन ते चार वाट्या. त्यानंतर त्या वाट्यांवर त्या छोट्या छोट्या प्लेट्स असतात झाकायच्या किंवा छोट्याशा ताटात वाढण्याच्यासाठी पण त्या मला कामी येतात कधी कधी, तर त्यासुद्धा प्लेट मी त्याच्यावर ठेवल्या. त्यानंतर दोन तांबे घेतलेले आहेत, एक छोटा आणि एक मोठा. पाहुणे वगैरे आले किंवा काही स्वयंपाक करताना लागत असलं पाणी, भाकरी वगैरे करताना जास्त पाणी लागतं तर ते तेव्हा हे तांबे मला लागतात, म्हणून ते सुद्धा मी ठेवते आहे. त्यानंतर छोटे बाऊल पण मी तिथेच ठेवते आहे. आता ग्लास ठेवायला बाजूला जे त्यांनी असे आकोडे दिलेले आहेत त्याच्यामध्ये अडकवून देते आहे ग्लास, म्हणजे कसं ग्लासची जागा वाचून जाईल आणि मग बाकीची जी स्पेस उरते तिथे एक्स्ट्राचे अजून छोटे छोटे आपण वाट्या वगैरे ठेवू शकतो. आणि हे ग्लास कसे सहा ग्लास इथे आरामात बसतात, पाहुणे वगैरे आले तरीसुद्धा हे सहा ग्लास पुरेसे होतात. आणि जास्तच पाहुणे आले एखाद वेळेस तर ते मी बाकीचे ग्लास डब्यात वगैरे पॅक करून ठेवलेले आहे, कारण रॅकमध्ये दैनंदिन याच्यामध्ये तेवढे ग्लास लागत नाही आणि जरी आपण तेवढे जास्तीचे ग्लास ठेवले तर आपल्यालाच घासघास पुरते, कारण कसं रॅकवर धूळ बसते तर भांड्यांवरही धूळ बसते, ते आपल्याला नेहमी स्वच्छ करत बसावं लागतं. म्हणून मग आपलं काम कमी करण्यासाठी जेवढे भांडे लागतील तेवढे मी ठेवते आहे. त्यानंतर इथे हुक दिलेले आहेत हे अडकवण्यासाठी, काही मोठे चमचे वगैरे. आता चमचे वगैरे मी एका कंटेनरमध्ये ठेवते, मी आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे तुम्हाला, पण काही चमचे जे आहेत ते वेटेड आहे, त्या कंटेनरमध्ये बसत नाही, तर ते मी इथे अडकवून ठेवते आहे. ते त्या हुकांच्या वरतीच प्लेट ठेवायचे, त्यांनी मोठे मोठे पार्टिशन दिलेले आहे, तर तिथे बशा, त्यानंतर छोट्या भाजी वाढायच्या प्लेट, त्यानंतर पोहे वगैरे खायच्या मोठा प्लेट, हे सगळं व्यवस्थित ठेवते आहे. आता ह्या ज्या प्लेट आहे इथे बारीक प्लेट, ह्या जे पार्टिशन आहे तिथे बारीक जर प्लेट ठेवल्या ना तर काय होऊन जातं, गळून पडतात. तर ते मला थोडं नाही वाटलं, कारण माझ्याकडे काही काही प्लेट ज्या आहेत साईज मोठी आहे पण पातळ आहेत, तर त्याच्यामुळे त्या बसत नाही त्या अशा ह्या ज्या आता वरती जी प्लेट ठेवते आहे ना मी, ती प्लेट खाली बसत नाही, म्हणून मला ती वरती ठेवावी लागते. तर त्या दोनच प्लेट मी वर काढून ठेवलेल्या आहेत भाजी वगैरे वाढण्यासाठी. त्यानंतर कप पण ठेवते आहे हुकच्या शेजारी अडकवून. आता दोन लोकं आहे घरात म्हणून दोनच कप मी इथे ठेवलेले आहेत. पाहुणे आले तर त्याचेही एक्स्ट्रा कप मी डब्यात ठेवून दिलेले आहेत, म्हणजे लागोहात काढता येतील. कोणत्या डब्यात ठेवते तेही तुम्हाला पुढे दाखवते. त्यानंतर आता जे ग्लास इकडच्या बाजूचे ग्लास आहेत आणि आपण प्लेट ठेवल्या त्याच्या शेजारी मोठे पार्टिशन आहेत, म्हणजे ताट वगैरे ठेवण्यासाठी, जेवणाचे ताट वगैरे. तर मी मोजून हे डिनर सेटमधले जे पाच ताट आहेत ते ठेवते. सहा होते पण एक माझं कुठे हरवलं माहीत नाही. तर हे पाच ताट, त्याच्यानंतर पोळीचा तवा तो मी इथे ठेवलेला आहे, थोडा वेटेड आहे पण तरी काही हरकत नाही, याचे रॉड व्यवस्थित आहे, मी आधी सांगितलं. त्याच्यानंतर बाकीचे जे मोठे मोठे ताट आहेत, जसं काही पुरणाचं वगैरे स्वयंपाक असलो तेव्हा पदार्थ जास्त असतात, मग ह्या मोठे प्लेट लागतात, त्याच्यामुळे हे इथे ठेवलेले आहेत. चार ठेवलेले आहेत, आम्ही तीनच लोकं आहोत तरी एक एक्स्ट्राचं ठेवलं आहे. आणि एक सगळ्यात मोठं जे ताट आहे तर ते मी भाकरींसाठी वापरते, म्हणून ते रोज लागतं मला, तर ते ठेवलं. हे सगळे ताट ठेवल्यानंतर मागे एक पार्टिशन अजून रिकामं राहतं, तर तिथे हे ट्रे जे रोज लागतात आपल्याला चहा वगैरेसाठी, कोणी पाहुणे वगैरे आले त्यासाठी, तर ते दोघं ट्रे मी तिथे ठेवून दिलेले आहे. अगदी व्यवस्थित दिसतात हे सगळं आणि तुम्ही बघू शकता किती सगळा सामान याच्यात ठेवलं आहे आणि अगदी व्यवस्थितरित्या ठेवल्यामुळे असं गजगज वाटत नाही आहे की गर्दी दिसून नाही येत आहे. इझिली सगळे भांडे सापडतील. फक्त पातेले वगैरे आहेत ते सगळे काढून जर छोटं काढायचं असेल तर सगळेचे सगळे पातेले उचलावे लागतील, तेवढंच एक टेन्शन आहे. बाकी इझिली आपण सगळे भांडे काढू शकतो. त्याच्यानंतर खालचे शेवटचे जे दोन पार्टिशन आहेत ते रिकामे आहेत, तर तिथे मी कुठलेच भांडे ठेवत नाही. आता मी आधीच सांगितलं की नॉन मॉड्युलर kitchen आहे, तर डबे वगैरे ठेवायला जागा नाही. वरचा एकच माळ आहे, तिथे एक्स्ट्राचा ठा सामान ठेवला आहे. तर हे जे डबे आहेत याच्यात भरपूर सामान आहे. आता जो फर्स्ट डब्बा आहे छोटा, त्याच्यात कप वगैरे क्रॉकरीचा सामान आहे, कशामध्ये सुकट वगैरे ठेवलं आहे, काहीमध्ये मी बेकिंग पावडर, त्याच्यानंतर जे बेकिंगचे साहित्य ते ठेवले. हा जो शेवटचा मोठा डबा ठेवला तो खाऊचा डबा आहे. त्याच्याच खाली आपले साबण वगैरे, हँडवॉश, हार्पिक वगैरे ती ठेवलेली आहे. परत शेजारच्या डब्यात भांडे आहेत आणि त्याच्या शेजारच्या डब्यात साखर, पिठी साखर वगैरे ठेवलेली आहे. आणि त्याच्याच वरती मी जागा असते म्हणून हे देवाचे भांडे ठेवून देते रोज घासून, जेणेकरून ते व्यवस्थित दिसेल. आणि बारीक सारीक भांडे असतात ते सुद्धा मी इथे ठेवून देते. फक्त खूपच जास्त बारीक असतील ना, जे गळून पडतात त्याच्यातनं, ते नाही ठेवू शकत. हा एक ड्रॉबॅक आहे, कारण ते जर पडलं तर मग काही काचेची छोटी वाटी वगैरे असली तर ती पडली ना तर मग कसं ते फुटण्याचे चान्सेस असतात. त्याच्यामुळे तर इथे तुम्ही बघू शकतात की किती व्यवस्थित आणि अगदी छान हे दिसतं आहे, असं गर्दी नाही दिसून येत आहे. तुम्ही साईडने बघा नाहीतर वरतून बघा. आणि खालच्या कप्प्यात तुम्ही बघू शकतात व चार डबे खाली तीन डबे एवढासुद्धा सामान बसलेला आहे आणि अगदी व्यवस्थित. वरती पण कढई कढई ठेवलेले आहेत, इडलीची कढई, साधी कढई, खाली दोन मोठ्या कढई, त्याच्यानंतर ताट भरपूर ठेवले गेलेले आहेत, छोट्या छोट्या प्लेट पण ठेवल्या गेलेल्या आहेत. तरी एवढी सात फुटाची रॅक एवढा सगळा सामान कॅरी करू शकते आणि अजून भरपूर इथे जागा उरलेली आहे. तर इथे अजून छोट्या छोट्या वाट्या किंवा एखादी प्लेट म्हणा किंवा मोठा तांब्या आपण ते सुद्धा ॲडजस्ट करू शकतो. आणि ह्या ज्या प्लेट ठेवलेल्या आहेत तर सध्या एक एक दोन दोनच आहेत, काही झाकण म्हणून ठेवलेल्या होत्या मी सामानांवर, तर त्यासुद्धा धुतल्या वगैरे नंतर काम झालं की त्याचं की त्यासुद्धा एकात एक व्यवस्थित बसता आणि अजिबात गर्दी दिसून येत नाही.
तर या पद्धतीने आपण सुद्धा आपल्या नॉन मॉड्युलर किचनमध्ये अशा रॅक आणून ठेवू शकतात. आता इकडे बघा, माझं kitchen मी म्हटली की एक झलक दाखवते जे नवीन असतील त्यांच्यासाठी. तर पूर्ण नॉन मॉड्युलर आहे, अजिबात कपाट वगैरे नाही, वरचा पूर्ण माळा पॅक आहे. तर त्याच्यामुळे काय होतं, मला दुसरा सामान ठेवायला अजिबातच जागा नसल्यामुळे मला ही रॅक गरजेची होती आणि त्यात मला जास्तीत जास्त सामान जो मला रोज लागतो किंवा काही आठवड्यातनं एक दोन वेळेस लागतच असतो, तर असा सगळा सामान मला याच्यात बसवायचा होता आणि तो मी अगदी चांगल्यारीत्या बसवलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर असंच तुम्ही पण तुमच्या रॅक किचनमध्ये ही रॅक आणून असा सामान सगळा ठेवू शकता.
तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला आजचा हा रॅकचा मांडणीचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ मदतशीर ठरला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.